नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बऱ्याच दिवसातून आम्ही निघालोय निसर्गरम्य वातावरणात फिरायला. आमच्याकडं पाऊस उघडला म्हणून आम्ही ठोसेघरला निघालो. ठोसेघरचा धबधबा पाहण्यासारखा आहे आणि घाट रस्त्यातून जाताना आम्हाला बरीच माकडं दिसली. येणारी जाणारी लोक माकडांना खाऊ घालतात, त्याच्यामुळं ही माकडं अशी रस्त्याच्या कडेला कठड्यावर बसतात.
शरू दे. काय ती तिकडं बघतीस आणि इकडं.
आमची शर्वरी बघा, माकडाला खायला चार म्हणलं तर भीती या. बाहेरचं वातावरण एवढं छान होतं, जिकडं बघावं तिकडं पाण्याचं धबधबं वाहत होतं. हिरवगार, अगदी डोळ्याचं पारणं फिटायसारखं निसर्गरम्य वातावरण होतं.
कसलं सुंदर पाणी बघ.
असं वाटायचं वरनं येणाऱ्या धबधब्याखाली जाऊन मस्त एन्जॉय करावं, पण आम्ही नुकतंच घरातनं निघालो होतो. सकाळी सकाळी कुठं वलं व्हायचं. परत आम्ही कपडे पण नेली नव्हती चेंज करायला. जर कपडे चेंज करायला नेली असती तर ह्या निसर्गाचा आनंद खरंच घेतला असता. आम्ही इथं घाटात गाडी उभी करून थांबलोय. इथनं निसर्ग एवढा छान दिसतोय ना, समोर पाहिलं की अगदी जम्मू काश्मीरला आल्यासारखं वाटतंय. थोडा थोडा पाऊस पण येतोय आणि असा आनंद घरात बसून तर मिळत नाही. बघा आमच्या पाठीमागं काय मस्त निसर्ग दिसतोय, मस्त वातावरण आहे.
पेरू खायला.
तिकडं ती चारते ती.
आम्ही पोचलो ठोसेघरला. ठोसेघरचा धबधबा पाहायचा होता. आज रविवार असल्यामुळं ठोसेघरला भरपूर गर्दी होती. ठोसेघरचा धबधबा पाहिला. 11 वर्षाच्या पुढच्यांना 50 रुपये तिकीट आहे. आम्ही 20 वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा तिकीट नव्हती, पण त्यावेळेस चालायला नीट रस्ता पण नव्हती. पावसाचं वातावरण असायचं, त्यामुळं सगळं घसरटं व्हायचं. पावसाच्या वातावरणातच धबधबा अगदी खळखळून वाहतो आणि त्यावेळेसच धबधबा बघायला छान वाटतो.
मी लहान मोठं होतो, ही 2 रुपये.
सर आयुष्य गेलं तुझं. अगं हा काहीच नाही धबधबा. हो नाही कुठं हा येतोय की हा हे धबधबा येतोय. श्रेया, श्रेया इकडं बघ. श्रेया, तुझ्या धबधबा धबधबा दिसू दे थोडा तुझ्यामध्ये. हा कर की असं मस्त दिसतोय धबधबा. पाणी जरा कमीच आहे अजून, जास्त पाणी नाही.
सगळं फेसाचं पाणी दिसतंय.
हे बघ की पाणी कुठपर्यंत वर येते.
अजून एक वाटतं वरती कुठंतरी धबधबा.
हेच ह्याच मिनिटाला आपण.
सगळी मम्मी मला हाताल.
थांब ना एक मिनिट नुसतं. आपण मग सगळ्यांची इथे. असं का फुकतंय असं वर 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 जातंय.
हा, हे असं खाल्लं हौदा होता.
फुकतंय ते पाणी. हो, फुकतंय वरनं वर पाणी. मस्त धबधबा आहे.
आमचा भैया पहिल्यांदा व्हिडिओमध्ये दिसतोय बरं का. पहिल्यांदा आमच्याबरोबर फिरायला आलाय. रविवार असल्यामुळं त्याला सुट्टी होती. इथं सगळीजण सेल्फी काढत होती. आम्ही पण थोडेसे फोटो काढले, सेल्फी काढली आणि पुढच्या धबधब्यावर जायला निघालो.
आडवत करतोय की ते
याची कॅमेरा क्वालिटी चांगली आहे. हा, यात चांगली कॅमेरा क्वालिटी.
लय लता लता नाही, स्लो स्लो स्लो.
धबधब्या शेजारी उभं राहून व्हिडिओ करायला लय भारी वाटत होतं. धबधब्यातलं सगळं पाणी असं शॉवरसारखं अंगावर उडत होतं. आमच्या पोरी काय धबधब्यापासनं हालतच नव्हत्या. दुपारचे 2 वाजले होते.
बास्के थांबा पाहिजे.
धबधबा बघून झाला, पण पोटात भुका लागल्या होत्या आणि घरून जेवण बनवून आणलं होतं.
बास्के का थांबली नाही?
निसर्गरम्य वातावरणात जेवण चाललंय आमचं.
लय भारी वाटतंय.
पाऊस येतोय, गार लागतंय, पूर्ण भिजलोय. आनंद घ्यायचा चाललाय.
मध्ये एवढा जेवायला जास्त.
चिकन बनवून आणलंय घरनं. होय, सुजातानं बनवून आणलंय चिकन, चपात्या, भाजी. काय चिकन, चपात्या आणि जिरा राईस.
चपात्या, भात.
आणि शरू मारती ताव.
त्या पॉइंटला माकडा असतो तिथं.
नाही असू दे की, थांब.
का तुला? हा, माकडं लाल.
कंटाळे ती की खाऊन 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 खाऊन.
वाट बाहेर आली.
हा.
कसलं सुंदर पाणी वाहतंय इकडं बघ, इकडं सुद्धा.
थांबा, थांबता का? धबधबा बी आहे.
ऐका, थांबा. हा, गाडी बसते माझी बघू.
मस्त.
तर चढण्यासारखे बघ की, तिथं पाय ठेवायचा, तिथं पाय ठेवायचा, तिथं पाय ठेवायचा.
ठीक आहे. हो, सगळं सरळ सहज चढायला येईल. जाते का?
बाहुबलीचं गाणं लावायचं.
कशाच?
गाणं हे होती ना.
या.
मिक्सरला लावून द्या म्हणे. फिरवून आता गिळायची माझ्या क्षमता. कसली ती गली लटकेच्या लटके नुसते. असलं जीवन पाहिजे.
यांचं बी घ्या की सगळ्यांचं नाही.
हा, माकडांची ना.
ए भैया.
नको. अरे तिथनं कर म्हणती हा. काय गरज आहे का नाही ती कुठं पण जाय. तुला जायचंय का? जा.
आमची शर्वरी बघा अजिबात भीत नाही, कुठं वर चढून बसली या, तिला वर ठेवली या. आणि भैया वर चढायला बघतोय पण घसरतंय तिथं. ह्यांची सगळी मजा घ्यायची चालली धबधब्याखाली आणि आम्हाला म्हणतात या इकडं पाण्यात भिजायला. मी लांबनच व्हिडिओ करत होती.
जरा आणखीन आलं पाहिजे ना आपलं वर.
आम्ही दोघी पण बराच वेळ धबधब्या शेजारी उभं राहिलो होतो, पण भिजायची काही इच्छा नव्हती, कारण वरनं पाऊस पडत होता, गार पण लागत होतं. पण शेवटी बहीण पोचलीच धबधब्यात भिजायला.
काढले. ए अरू चप्पल करते म्हणलं.
हळू हळू आत जाते ते या.
जर निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्यायचा असेल, धबधब्यात भिजायचं असेल, एन्जॉय करायचं असेल तर या एकीव धबधब्याला नक्की जा. खूप छान एन्जॉय होतो आणि मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. पण पावसाळ्याच्या दिवसातच जायचं. कास पठारावर जायच्या अगोदरच हा एकीव धबधबा आहे. ठोसेघरचा धबधबा फक्त पाहण्यासाठी, तिथं काही एन्जॉय करायला नाही. पण हा एकीव धबधबा छान एन्जॉयसुद्धा करता येतं आणि इथं कुठलीही भीती नाही. जरी घसरून पडलं तरी खाली वाहत जाण्याची भीती नाही. मस्त धबधबा आहे. बऱ्याच दिवसातून आम्ही सगळ्यांनी छान एन्जॉय केलं आणि निसर्ग रम्य वातावरणात सुद्धा मस्त वाटलं. छान निसर्गरम्य वातावरण आहे, हिरवागार परिसर आहे. रविवार असल्यामुळं भरपूर गर्दी होती. पाहण्यासारखा धबधबा आहे. एकदा या धबधब्याला नक्की भेट द्या. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.